आज मानवजातीसमोर जे पर्यावरणाचे गंभीर प्रश्न उभे आहेत, त्या प्रश्नांकडे काही लोक उत्तर म्हणून फक्त झाडं लावली तर पर्यावरणाचे प्रश्न सुटतील असे मानणारे आहेत. तर काही लोक पाण्यावरती जोर देतात की पाण्याचा प्रश्न सुटला तर पर्यावरणाचे प्रश्न सुटले. परंतु पर्यावरणाचे प्रश्न हा एक व्यापक विषय आहे. या पृथ्वीवरती एक पर्यावरण प्रणाली आहे आणि त्या पर्यावरण प्रणालीवर आधारित अशी अर्थव्यवस्था आहे. इतर ग्रहावरती पर्यावरण प्रणाली नाही म्हणून इतर ग्रहावरती अर्थव्यवस्था सुद्धा नाही. आपला पृथ्वी हा असा एकमेव ग्रह आहे की ज्याच्यावरती पर्यावरण प्रणाली आहे आणि म्हणून इथं अर्थव्यवस्था विकसित झालेली आहे. मग कोणते नेमके पर्यावरणाचे प्रश्न आहेत आणि पर्यावरण प्रणाली नक्की काय आहे हे समजून घेणे महत्त्वाचं ठरतं. तर आज या पृथ्वीवर प्रमुख 5 पर्यावरण प्रणाली आहेत. नंबर 1, हवामान प्रणाली, की जिथं विशिष्ट हवेचं प्रमाण हवेत असल्यामुळं आणि विशिष्ट वायूचं प्रमाण असल्यामुळं इथं जीवसृष्टीचं निर्मिती झालेली दिसून येते. दुसरं आहे ऊर्जा प्रणाली. सूर्य हा सर्व ऊर्जेचा मूळ स्रोत आहे आणि या ऊर्जा प्रणालीमुळं या पृथ्वीवर जीवसृष्टी आहे. नंबर 3, पाणी प्रणाली. पाणी प्रणालीमुळं सर्व जीवसृष्टी आहे. त्यानंतर शेती प्रणाली, ज्यामुळं सर्व मानवजातीचं भरणपोषण होतं. आणि नंबर 4, जंगल आणि जैवविविधता प्रणाली. तर या 5 प्रणाली मिळून पर्यावरण प्रणाली तयार होते. आता या 5 पैकी कुठलीही एक प्रणाली नसल तर पर्यावरणीय व्यवस्था पूर्णपणे तयार होत नाही. आता उदाहरणार्थ या पृथ्वीवर जर हवामान नसल तर या पृथ्वीवरती जीवसृष्टी अस्तित्वात असू शकत नाही, किंवा ऊर्जा प्रणाली नसल तरीही जीवसृष्टी अस्तित्वात असू शकत नाही, पाणी प्रणाली नसल तरीही जीवसृष्टी अस्तित्वात असू शकत नाही, माती प्रणाली नसल किंवा शेती प्रणाली नसल तरीही जीवसृष्टी अस्तित्वात असू शकत नाही, किंवा जंगल जैवविविधता नसल तरीही या पृथ्वीवरती पर्यावरण प्रणाली असू शकत नाही. म्हणजे हे जे पाच घटक आहेत हे एक दुसऱ्याशी संबंधित आहेत, ते परस्परासंबंधित आणि परस्परावलंबी आहेत आणि तिथून या पृथ्वीवर एक जीवसृष्टी तयार झालेली आहे, एक जीवावरण तयार झालेलं आहे, जे मानवासह इतर जीवसृष्टीचं भरणपोषण करतात. पृथ्वी हा एक जिवंत ग्रह आहे व तो स्वयंचलित अशा प्रकारचा एक ग्रह आहे. मग आपण ज्या अर्थव्यवस्था निर्माण केल्या त्या अर्थव्यवस्थेमुळे आपल्याला या पर्यावरणाचा उपयोग होतो. पण इतिहासामध्ये घडलं काय की आपण आपल्या उपभोगासाठी नैसर्गिक साधनसामग्री आणि ऊर्जेचा वापर करतो, परंतु 20व्या शतकाचं एक वैशिष्ट्य असं आहे की 20व्या शतकाचं सर्वात जास्त आर्थिक वाढ ही 20व्या शतकात झालेली आहे आणि ज्याचा पाया इथली नैसर्गिक साधनसामग्री आणि ऊर्जा प्रणाली हे आहेत. परंतु ऊर्जेच्या अतिरिक्त वापरामुळं या पृथ्वीवर अनेक समस्या निर्माण झाल्या. त्यापैकी एक जीवाश्म इंधन किंवा तेल, कोळसा आणि वायू याच्या वापरामुळं आपण वातावरणामध्ये हरितगृह वायू सोडतो आणि ह्या हरितगृह वायू सोडल्यामुळं वातावरणात तापमान वाढ झाल्यामुळं हवामान बदल होतो आणि हवामान बदलातून हवामान संकट तयार झालं. हवामान संकटातून हवामान बिघाड झालेला दिसून येतो व त्याचा परिणाम या पृथ्वीवर अनेक नैसर्गिक आपत्तीने थैमान घातलेलं आहे. जसे प्रचंड मोठी चक्रीवादळे, त्यातून येणारी अतिवृष्टी व महापूर, दुष्काळाचे पट्टे तयार होणे, बर्फ वितळून समुद्राच्या पातळीत वाढ होणे, उष्णतेच्या लाटा किंवा थंडीच्या लाटा तयार होणे आणि अशा प्रकारचे भूकंप, अनेक असे नैसर्गिक आपत्तीने माणसापुढे अनेक आव्हाने निर्माण केलेले आहेत आणि हा म्हणजे हवामान बदलात बिघाड झाल्यामुळे हे घडत आहे. दुसरं महत्त्वाचा प्रश्न जो 21व्या शतकात आहे तो म्हणजे ऊर्जेची टंचाई. 20व्या शतकामध्ये मुबलक ऊर्जा आणि संसाधनं उपलब्ध होती, त्यामुळं आर्थिक भरभराट झाली. परंतु 21व्या शतकामध्ये ऊर्जा साधनं आणि संसाधनं हे दुर्मिळ आणि महाग होत चालल्यामुळं अर्थव्यवस्था कोलमडण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेली आहे. अर्थव्यवस्थेला एक मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं ऊर्जा संकट मोठ्या प्रमाणावर मानवजातीसमोर उभा आहे. हा पण एक नंबर 2चा पर्यावरणाचा प्रश्न मानवजातीसमोर हा म्हणून उभा आहे. नंबर 3, पाण्याच्या संदर्भातील समस्या. पाण्याच्या संदर्भात 3 प्रकारच्या समस्या आहेत. एक, अतिवृष्टी आणि महापुराची समस्या. 2, अति पाण्याची टंचाई आणि दुष्काळ यासारख्या समस्या. आणि तिसरी, पाणी प्रदूषणाची समस्या, कारण औद्योगिक क्रांतीच्या अगोदर सर्व मानवजातीला शुद्ध पाणी प्यायला मिळत होतं, परंतु आता औद्योगिक क्रांतीनंतर जे टाकाऊ पदार्थ कारखान्यातून, शहरातून आपण पाण्यात टाकतो, त्यातून आता आपण एक प्रकारे आपलं मलमूत्र शुद्ध करून पितो असंच आज प्रकारे. त्यामुळे पाण्याच्या प्रदूषणाची समस्या आणि त्याच्या आरोग्यावर होणारे वाईट परिणाम हा एक गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे आणि हा सुद्धा एक पर्यावरणाचा प्रश्न आहे. त्यानंतर शेतीची नापिकता. आपल्या हरित क्रांतीनंतर आणि शेतीच्या औद्योगिक करणानंतर आणि यांत्रिकीकरणानंतर आपण जे प्रचंड अन्नधान्यामध्ये उत्पादन केलं त्याचा परिणाम असा झाला की शेती ही 50%पेक्षा जास्त नापीक झालेली आहे आणि त्यामुळे त्याचे अनिष्ट परिणाम पर्यावरणावरती सुद्धा आणि मानवी आरोग्यावरती सुद्धा झालेले आहेत. कारण निकृष्ट दर्जाचं अन्नाचं उत्पादन वाढलं, परंतु त्यातला कस निघून गेल्यामुळं त्याचे नकारार्थी परिणाम हे पर्यावरणावरती आणि मानवी आरोग्यावरती झालेले आहेत. हा सुद्धा एक मोठा पर्यावरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि शेवटी औद्योगिक क्रांतीनंतर अर्ध्यापेक्षा जास्त जंगल आपण तोडलेलं आहे, कमी झालेलं आहे. आणि जंगल म्हणजे या पृथ्वीचे फुफ्फुस आपण मानतो. जैवविविधतेचा जो नष्ट होण्याचा दर आहे तो सध्या 80 दशलक्ष मानवासह ज्या जीवजाती होत्या त्यापैकी 10 दशलक्ष जीवजाती नष्ट झालेल्या आहेत. आजचा नष्ट होण्याचा दर 1000 ते 10,000, 1 लाख जीवजातीत आहे, असं एवढं भयानक त्याचं प्रमाण आहे. तर हे सर्व प्रश्न 21व्या शतकामध्ये पर्यावरणाचे प्रश्न म्हणून आपल्यासमोर उभे आहेत. तर हे सगळे प्रश्न फक्त झाडं लावून सुटणारे नाहीत, तर या सर्व प्रश्नांना एकत्रितपणे, जसं पर्यावरण प्रणाली एकत्रित आहे, अर्थव्यवस्था ही एकत्रित आहे, त्याप्रमाणे याच्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा एक एकात्मिक विचार आपल्याला करावा लागणार आहे आणि त्या दृष्टीनं काय केलं पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. धन्यवाद.